नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. ज्येष्ठ संगीत दिग्दर्शक रवींद्र जैन यांचं आज दुपारी चार वाजता मुंबईत निधन झालं. ते एकाहत्तर वर्षांचे होते. मूत्रपिंड विकारानं आजारी असल्यामुळे जैन यांच्यावर मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. नागपूर इथं कार्यक्रमासाठी गेले असताना जैन यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना स्थानिक रुग्णालयात दाखल केलं होतं. दोन दिवसांपूर्वीच त्यांना मुंबईत हलवण्यात आलं होतं. एकोणीसशे साठच्या दशकात जैन यांनी कोलकात्यात चित्रपट संगीत क्षेत्रात पदार्पण केलं. एकोणीसशे सत्तरच्या दशकात रवींद्र जैन यांनी संगीत दिलेले चोर मचाये शोर, गीत गाता चल, चितचोर आणि अखियों के झरोके से यासारखे चित्रपट विशेष गाजले. राज कपूर यांच्या राम तेरी गंगा मैली, दो जासूस, हिना या चित्रपटांनाही जैन यांनी स्वरसाज चढवला होता. रवींद्र जैन यांनी मल्याळम, पंजाबी, गुजरातीसह अनेक भारतीय भाषातील चित्रपटांनाही संगीत दिलं होतं. रामायण या दूरदर्शनवर गाजलेल्या मालिकेलाही त्यांनी संगीत दिलं होतं. रवींद्र जैन यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. तसंच फिल्मफेअर आणि इतर पुरस्कारांनीही सन्मानित करण्यात आलं होतं. भारतीय महिलांनी मानव संसाधन विकासातील अनेक क्षेत्रात आपलं योगदान सिद्ध केलंय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूर इथल्या स्त्री शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्रीमती दादीबाई देशमुख हिंदू मुलींची शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या शताब्दी महोत्सव समारोप समारंभात ते आज बोलत होते. शिक्षण प्रसारक मंडळानं सावित्रीबाई फुले यांच्यापासून प्रेरणा घेत स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. या मंडळानं गेल्या सात पिढ्या घडवल्या आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. शिक्षणाच्या संस्कारातून माणूस घडतो असं सांगून महिलांनी प्रगत तंत्रज्ञान क्षेत्रातही आपलं योगदान सिद्ध केलंय असंही गडकरी म्हणाले. स्त्रियांना समकक्ष मानताना भेदभाव बाळगू नये असं आवाहनही गडकरी यांनी केलं. ट्युनिशियात नॅशनल डायलॉग क्वार्टेट या संस्थेला यंदाचा नोबेल शांतता पुरस्कार जाहीर झाला आहे. ट्युनिशियामध्ये लोकशाही स्थापन व्हावी यासाठी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून हा पुरस्कार देण्यात येणार आहे. या क्वार्टेटमध्ये कामगार, उद्योग, मानवाधिकार आणि वकील संघटना यांचा समावेश आहे. Tunisian General Labour Union, Confederation of Industry, Trade and Handicraft, Tunisian Human Rights Association आणि ट्युनिशियन ऑर्डर ऑफ लॉयर या चार संघटनांचा यामध्ये समावेश आहे.
शीना बोरा मृत्यू प्रकरणी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये असलेल्या इंद्राणी मुखर्जीच्या वैद्यकीय चाचण्यांसाठी घेण्यात आलेलं रक्त आणि इतर घटकांचे नमुने सांभाळून ठेवण्याची सूचना केंद्रीय अन्वेषण विभागानं महाराष्ट्र शासनाला केली आहे. भायखळा तुरुंगात इंद्राणी मुख अनुषंगानं सीबीआयनं ही सूचना सरकारला केली आहे. या संदर्भात तुरुंग अधिकाऱ्यांनी किंवा इतर अधिकाऱ्यांनी केलेली चौकशी आणि त्याचा कृती अहवाल देखील आपल्याकडे पाठवण्यात यावा असं सीबीआयनं महाराष्ट्र सरकारला सांगितलं आहे. आज जागतिक टपाल दिन साजरा होत असून भारतात एक लाख पंचावन्न हजार पोस्ट ऑफिसचं नेटवर्क कार्यरत आहे. या सेवेत आलेली आधुनिकता लक्षात घेतली तर पोस्टाला कॉर्पोरेट लुक आला आहे असंच म्हणावं लागेल. खाजगी कुरिअर आणि मनी ट्रान्सफर सेवेमुळे पोस्टाला आपल्या सेवेत सुधारणा करावी लागली. स्पीड पोस्ट आणि ऑनलाईन मनी ट्रान्सफरच्या सुविधा आल्या. जुन्या प्रणालीतून बाहेर पडून पोस्टानं कोअर बँकिंगची सेवा सुरू केली. आधुनिकतेचं बोट धरून पोस्टानं ग्राहक हिताच्या अनेक योजना नव्यानं सुरू केल्या. सुकन्या समृद्धी योजना आणि मोबाईल मनी ट्रान्सफर या योजना लोकप्रिय ठरल्या आहेत. कोणतीही वस्तू चार दिवसात परदेशात पाठवण्याची व्यवस्था आता पोस्टामुळे उपलब्ध झाली आहे. सातारा जिल्ह्यात चार हजार सहाशे पासष्ट सहकारी संस्थांपैकी अडुसष्ट संस्थांचा ठावठिकाणा नाही. एकशे नव्वद सहकारी संस्थांची नोंदणी असून काम बंद आहे, तर पाचशे शहाऐंशी सहकारी संस्था पूर्णपणे बंद आहेत. सहकार आयुक्तांच्या आदेशानुसार राज्यातल्या संस्थांचं सर्वेक्षण करण्यात आलं, त्यावेळी साताऱ्याची धक्कादायक परिस्थिती असल्याचं सहकार उपनिबंधक आनंद कटके यांनी सांगितलं. बंद असलेल्या पाचशे शहाऐंशी सहकारी संस्थांना नोटीस पाठवून त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी एका महिन्याची मुदत दिली जाईल. या मुदतीत त्यांच्याकडून कोणतीच हालचाल झाली नाही तर अशा संस्था तातडीनं अवसायनात काढून बंद केल्या जातील असं आनंद कटके यांनी सांगितलं. सहकार विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गावोगाव जाऊन सहकारी संस्थांचा शोध घेतला. बंद असलेल्या संस्थांमध्ये पाणीपुरवठा, पाणी वापर संस्था, औद्योगिक संस्था, सेवा संस्थांची संख्या अधिक असल्याचं आनंद कटके यांनी सांगितलं. जागतिक दृष्टी दिनाचं औचित्य साधून आरोग्य विभागाच्या वतीनं वाशिम इथं शेतकऱ्यांसाठी नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांच्या डोळ्यांची निगा राखली जावी म्हणून हे शिबिर भरवण्यात आलं होतं. या उपक्रमांतर्गत आवश्यकता भासणाऱ्या रुग्णांवर मोफत शस्त्रक्रियाही करण्यात येणार आहेत. अनेक शेतकऱ्यांनी या सुविधेचा लाभ घेतला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.